रसिको, सत्तरीच्या सेल्फीमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, काल आणि आज आपण सगळ्यांनी पेपरमध्ये बघितलेलं आहे, टी व्हीत पाहिलेलं आहे, ते म्हणजे आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा दोघांचाही वाढदिवस सगळ्यांनी सहर्ष स्वागत केलेलं आहे. सगळ्यांनी जल्लोषात त्यांचं स्वागत केलेलं आहे. दोघांचे एकत्र फोटो बघितलेले आहेत. इतकंच नाही तर त्या दोघांची दोस्ती किती छान आहे हे आपल्याला सगळ्यांना त्यामुळे माहिती झालेलं आहे. हां, परंतु बरं का, मग आपली थोडीशी मेमरी थोडीशी जास्त नाही पण जरा मागे गेलो की लक्षात येतं, अहो आपले जे फडणवीस साहेब आहेत ना, हा त्यांचं आणि अजितदादांचं अजिबात बरं नव्हतं. बरं बरं नव्हतं म्हणजे कसं, अहो त्यांच्या जाती वेगळ्या, त्यांची विचारसरणी वेगळी, त्यांचे पक्ष वेगळे, ते एकमेकाच्या विरोधात होते. परंतु मागून बरं का काय झालं, दोघं आता एकदम दोस्त आलेत. कशामुळे ते ह्याचा मी विचार करताना माझ्या लक्षात आलं, ते ब राशीचक्रकार आहेत ना, <laughs> त्यांनी विनोदी आपल्या कार्यक्रमात म्हटलेलं आहे की माणसं जातीवर जात नाहीत तर राशीवर जातात. आ तेव्हा माझ्या लक्षात आलं की देवाभाऊंनी विचार केला असेल की आपल्या दोघांची जन्मतारीख एकच, याचा अर्थच आपली रास पण एकच, मग आपण आपल्याच राशीच्या माणसाशी वैर का बरं करावं, हे लक्षातून त्या दोघांनी परत दोस्ती केली. आणि त्यांच्यात जे काही सत्तर हजार कोटीचा काहीतरी होतं हिशेब नाही का, तो त्याने आपल्या पोटात घेतलं आणि त्यांना आपल्या गोटात घेतलेला आहे. अशा रीतीने त्यांची दोस्ती झालेली आहे. आणि देवाभाऊंच्या यशाचं गुपित काय आहे ह्याचा मी विचार करता करता माझ्या लक्षात आलं की अहो हा मनुष्य म्हणजे हे काही असून म्हणजे जात त्यांची वेगळी आणि बाकीचे मी गोष्ट सांगितले की जे महाराष्ट्रात चालणार नाही तरीसुद्धा अहो शरद पवार किंवा उद्धव ठाकरे हे जे त्यांचे विरोधक आहेत ते सुद्धा काल त्यांची वाढदिवस बघून भरपूर त्यांची स्तुती करून बसलेले आहेत. आता ह्याचा विचार करताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली, एक गुपित बरं का, ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे एक पहिली गोष्ट अशी की ती भाषा ते चांगली वापरतात, म्हणजे खरं राजकीय नेत्याला शोभत नाही, म्हणजे एकही शिवीगाळ नसते त्याच्या तोंडात नाही का. हे म्हणजे एखादा प प्राध्यापक बोलावून तसं बोलतात ते जमत नाही. दुसरं आणखीन काय माहिती का, आता तुम्ही बघितलं ना त्याच्यात विधिमंडळात दोन आमदारांचे काही आपापले त्यांचे बरं का मल्लमंडळी म्हणजे त्यांचे जे भक्तमंडळी असतात ते एकमेकाच्या विरुद्ध लढले, लठ्ठालठ्ठी त्यांची झाली, ते आपण बघितलं आहे, वे टी व्हीवर बघितलेलं आहे. पण असं सुद्धा काही ह्यांची काही माणसं हे लठ्ठालठ्ठी करतायत असं पण ह्यांना फॉलोईंग नाही, तरीसुद्धा हे का बरं यशस्वी होतात? <laughs> आता त्याचं कारण माझ्या लक्षात आलेलं आहे, ते मी आता तुम्हाला माझ्या व्हिडिओत हळूहळू तुम्हाला सांगणार आहे. असो, आता सध्या काल पण म्हणजे जोरदार बातमी कुठली, जोरदार बातमी म्हणजे ते कोकाटे आहेत ना <laughs> त्यांची, त्यांनी हे सध्या बरं का हेडलाईन फर स्वतःकडेच घेतलेली आहे. म्हणजे कसं, अहो त्यांचं खातं काहीतरी कृषी आहे आणि त्याच्यावर चर्चा चालू असताना ते काय करतात ते माहिती का, शांतपणे आपल्या मोबाईलवरती एक्का दुर्री तिर्री असं खेळत होते आणि ते सगळं झालं की अहो व्हिडिओ शूट, आणि मग ते सगळं आम्ही टी व्हीवर बघितलं आणि त्याच्यावर बरं का सगळ्या विरोधकांनी त्यांच्याविरुद्ध एकदम आगपाखड सुरू केली, हे काय, हा असा कसा मंत्री, हा काय रमी खेळतो वगैरे वगैरे. पण काय आहे, विरोधकांचं इतकं चुकीचं आहे, त्यांना त्यातला अर्थच कळला नाही. अहो ह्यांनी बरं का अशा वेळेस एका दुरी तिरी खेळून हे दाखवलं की त्यांना खेळात किती रुची आहे. ते म्हणजे त्यांनी इनडायरेक्टली आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांना सुचवलं की मला क्रीडामंत्री केलं पाहिजे, कारण की अब या अशा गो गोष्टी जे वादविवाद आहेत ते मी खिलाडू पद्धतीने प पद्धतीने स्वीकारतो. आता खिलाडू पद्धतीने म्हणजे काय, अहो बघा ते जर एकदम खरं बोलतात ना, <laughs> म्हणजे कोकाटे साहेब खरं बोलतात बरं का, ते एकदम जर खरं बोलले ना तर प्रॉब्लेम होतात. म्हणजे कसं, ब ते काहीतरी एकदम खरं बोलले तर मग आणखीन शब्दाला शब्द लागेल आणि विधानसभेचं किंवा इथलं वातावरण अगदी गढूळ होईल. त्याच्याऐवजी त्यांनी आपल्या काय शांतपणे एका दोन्ही तरी खेळत बसले तर त्याच्या वि विनाकारण लोकं बोंब मारतात. तर मी मात्र कोकाट्यांच्या बाजूने आहे बरं का. हां का हो, मी काय म्हणतो, ते काय जे खेळले काहीतरी रमी नाही का, ते काय स सरकारी कॉम्प्युटरवर खेळले का नाही, म्हणजे विधान भवनाच्या कुठल्या तरी कॉम्प्युटरवर ते खेळत बसले असते, तुम्ही म्हटलं असतं नाही नाही तिथं असं स्वतःचा खेळ नाही खेळायचा, ते स्वतःच्या मोबाईलवरती खेळत होते. <laughs> त्यात काय चुकलं त्यांचं नाही का. आणखीन दुसरं बरं का, त्यांच्यावर ते म्हणजे सध्या ऑलरेडी त्यांच्या मागे खूप शुक्ल कष्ट लागलेलं आहे. आणखीन एक प्रकार म्हणजे ते शेतकऱ्यांशी काय बरोबर बोलले नाहीत. म्हणजे काय काय झालं माहिती का, काहीतरी दिवसापूर्वी बरं का, काही गरीब शेतकरी, आता हा कृषी मंत्री आणि गरीब शेतकरी मग त्यांच्याकडे जाणारच ना, मग ते गेले आणि त्यांनी आपल्या काहीतरी मागण्या अशा सरकारकडे असतात ना, त्या मागण्या मान्य करायचा अवकाश, हे लगेच चिडले आणि त्यांनी सुनावलं की तु तुझे जे काय धोतर आहे, बायकोचं जे काय लुगडं आहे किंवा पायाचे काय चपला आहेत, त्या सगळ्या सरकारने दिलेल्या आहेत. खरं म्हणजे तो शेतकरी बिचारा गरीब आणि अजून मनसेचं काय शेतकऱ्यांच्या ता घुसलेले नाहीत मनसे, नाहीतर एखाद्या शेतकऱ्याने फट्टेशी ती पायताणच काढून मारलं असतं सरकारला, म्हणलं असते सरकार मलाही तुमची पायताण नको म्हणून. पण असो, ते काही शेतकऱ्यांना माहिती नाही असो, परंतु ते बोलले ते काय चुकीचे बोलले नाहीत. म्हणजे म्हणजे ते जर मला असं म्हटले ना, मी असं काही बोललो आणि ते जर मला म्हणाले की ब ब हो बर्वे काय वाटेल ते काय गप्पा मारताय नाही का, ब तुम्ही ब जे कपडे घातलेत नाही का, तुमच्या पायात जे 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 जुते आहेत, तुम्ही ज्या गाडीतनं फिरता, जे तुमच्या घरात आहे, ज्या घरातून तुम्ही बसून असला व्हिडिओ करताय, हे सगळं सरकारने दिलेलं आहे.
तर ते काय चुकीचं आहे का? नाही नाही नाही. <laughs> कारण काय माहिती का, मी सरकारी माणूस आहे हो. सगळं सरकारने इतके वर्ष मला पगार दिला आणि सध्या मला पेन्शन देते आहे, त्या जोरावरच माझं सगळं चाललेलं आहे. म्हणजे आता हा माझा मोबाईलसुद्धा हा सरकारच्या पैशानीच आहे, ही गोष्ट मी मान्य करायला पाहिजे, मी मान्य करतो. पण तरीसुद्धा माझ्या सरकारकडे काही डिमांड आहेतच, त्या मी मानणारच नाही का. पण याचा अर्थ सरकारने मला दिलं आहे ते कमी आहे का, ते चुकीचं आहे का? नाही. तर तसं ते शेतकऱ्यांना एवढं विचारणं कळत नाही. आणि त्याच्यामुळे काय झालं, लोकं सगळे त्यांच्या शेतकऱ्यांच्या बाजूने ह्या कोकाट्यांवर <laughs> तुटवून पडली, कोकाट्यांवर. असो, आता त्यांना हे माहिती आहे <laughs> की किती झालं तरी त्यांच्यावर लिगल ॲक्शन काहीही होऊ शकत नाही. काही म्हणजे असं म्हणजे एखाद्याने मी मोबाईलवरती मी जसं बुद्धिबळ खेळतो तसं ते रमी रमी खेळले तो काही गुन्हा होत नाही. आणि दुसरं असं गुन्हा काय माहिती का, <laughs> कायद्याने गुन्हा असा आहे की ते विधानसभेत, विधान परिषदेत अनऑफिशियल पर्सनल रेकॉर्डिंग करणंच गुन्हा आहे. म्हणजे कोणी सांगितलं की मी माझ्या मोबाईलवर हे रेकॉर्ड केलेलं आहे, हे बघा वगैरे, तर पहिली गोष्ट तू कसं काय रेकॉर्डिंग केलं त्याच्याबद्दल त्याला शिक्षा होईल. त्यामुळे कोकाटे सेफ आहेत, त्यांना काही चिंता नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, त्यांना प्रोटेक्शन मुख्यमंत्री साहेब म्हणजे आपले फडणवीस साहेब आहेत त्यांचं आहे. <laughs> कारण काय माहिती का, त्यांना सगळ्यांचे पापं आपल्या पोटात घ्यायची सवय आहे. बरं, त्यामुळे काय हे असं झाल्यानंतर चिकार आरडाओरडा झाल्यानंतर मुख्यमंत्री म्हणाले, ए ब ब कोकाटे असं असं काही क करू नये, असं काही बोलू नका बरं का, एवढं एवढंच ते बोलले. म्हणजे त्याला काय म्हणतात, कान पिचक्या म्हणतात, <laughs> असलं काहीतरी दिलं, पण बाकी काही ॲक्शन घेतली नाही. <laughs> हां, आता आणि दुसरं बरं का, म्हणजे हे <laughs> फडणवीस साहेबांचं एक यश आहे की त्यांच्या पार्टीतले, त्यांच्या मंत्रिमंडळातले सगळ्या माणसांना त्यांचं प्रोटेक्शन आहे. आता दुसरं बरं का, आता त्यांच्याच ब ब हे खात्यातलं म्हणजे त्यांचं गृहमंत्रीपद त्यांच्याच हातात आहे. तो त्याचे जे राज्यमंत्री आहेत ना आपले कदम साहेब, <laughs> तर आता लोक बरं का विरोधक जे आहेत ना ते आपलं त्यांनी काहीतरी मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट टार्गेट करता येत नाही, कारण की त्यांचे काही लफडं नाही, त्यांची काही पैशाची अजून काही भानगड त्यांच्या हातात आलेली नाही, किंवा दारू पिऊन त्यांनी कुठे काय गोंधळ घातला आहे असंही कुठं दिसलेलं नाही आहे. त्यामुळे डायरेक्टली काय या मुख्यमंत्र्यांवर अटॅक करता येत नाही. परंतु त्यांचे जे बाकीचे जे चिल्ले पिल्ले आहेत त्यांना हा नामोहरम करून इनडायरेक्टली मुख्यमंत्र्यांवरच हल्ला करायचा, ह्याच्यासाठी त्यांनी कदमांना त्यांनी लक्ष केलं. ते कसं केलं बरं का, ते अगदी <laughs> मुद्द्याचं बोललं बरं का. म्हणजे काय की म्हणाले की हे जे प प त्यांचा जो आहे त्यांनी आपल्या आईच्या नावाने ब एक डान्स बार काढला आहे <laughs> आईच्या नावाने बरं का. हां, तर त्याच्याविरुद्ध म्हणजे हे जे इतर जे बार आहेत ना, त्याच्यावर हे जे सरकार ॲक्शन घेत असते, त्याची चेकिंग करत असते, याव करत असते, त्याव करत असते, पण यांच्या <laughs> बारवर काही होत नाही असं विरोधकांनी हे केलं. हे हे मात्र विरोधकांच्या एकदम चुकीचं आहे. अरे मी तर त्यांना आणि ते असं म्हणलं की आईच्या नावाने बार काढतात वगैरे वगैरे घ्यायला काय, मी तर उलटं त्याच्यामुळे त्यांच्यावर कदमांवर खुश झालो. काय स आपण तुम्ही आम्ही सगळे लहानपणी आपल्या आईवडिलांवर आपल्यावर उपकार आहेतच की हो, त्यांनी छोटं मोठं काही झालं की आपल्याला पैसे दिलेले, आपण त्यांच्या जोरावर तर आपलं सगळं चाललेलं आहे. त्यामुळे आपण मोठे झाल्यानंतर आईवडिलांना द्यायलाच पाहिजे की नाही. काही कृतज्ञ लोकच असतात की आईबापाला काही देत नाहीत, आईबापाची काळजी घेत नाहीत, आणि अशा वेळेस त्या लोकांना आईबापांना प्रत्येकाकडे पैसे मागायचे ते. त्यातले कदम साहेब नाहीत. <laughs> त्यांनी आपल्या मातोश्रीच्या नावाने डायरेक्ट डान्स बार करून टाकला. म्हणजे असं आता काय शेवटी ते एक मंत्री असल्यामुळे ते आपल्या कार्यबाहुल्यात आणि समाजसेवेत एवढे बिझी असतात की आईकडे कधी दुर्लक्ष होऊ नये, त्याच्यामुळे असं नको व्हायला की दुर्लक्ष झालं आणि मी आईला पैसे नाही दिलेत म्हणून असं होऊ नये म्हणून तिने आईच्या नावाचं बार करून टाकलं. त्यामुळे आता उलटं <laughs> आईच त्यांना हाक मारून म्हणत असेल की अरे बाबा हे खूप पैसे झालेत, कॅश झालेत, हे खोकं भर, हे पेटी भर, हे इथलं मला नको, हे तूच घेऊन जा म्हणून असे म्हणजे आईच त्यांना आठवण करून देत असेल. असं असो. तर आता त्याच्याविरुद्ध व लोक विरुद्ध काय बोंबार होतात नाही की काय ब ब आईच्या नावाने डान्स बार काय. अरे डान्स बार म्हणजे डान्स म्हणजे हे नृत्यकला, त्याचं ते प्रोत्साहन देतात नाही का. आणि शिवाय एक ब बाई एक व्यवसाय करते, त्यातनं अनेक स्त्रियांना ब ब काही ब कामधंदा मिळतो. म्हणजे स्त्री सशक्तीकरण किंवा काहीतरी वुमन्स एम्पॉवरमेंट वगैरे काय जे म्हणतात ते सगळं ते करतात, त्याचं कौतुकच करायला पाहिजे. मी तर करतो बुवा. आणि ह्याच्याविरुद्ध विरुद्ध विनाकारण भलतं असेल तर बोलतात, हे चुकीचं आहे नाही का. आणखीन दुसरं बरं का, आणखीन ते काय म्हणतात की हे डान्स आणि हे बार का. अरे <laughs> बार बार किती महत्त्वाचं आहे साहेब. लोक आज तिथे येऊन जे बसतात ते थोडं थोडं एक पेग, दुसरा पेग, तिसरा पेग असे वन बाय वन ते पेग पित असतात. आणि हा प्रत्येक पेगमध्ये बरं का जे आपण पैसे मोजतो ना त्यातले बरेचसे पैसे सरकारलाच रेव्हेन्यू म्हणून जात असतं. अहो शेवटी सरकार जे आहे ते आपले कुठे लाडकी बहीण योजना वगैरे अशा खूप स योजना करत असतं, त्याच्यासाठी पैसा कुठून आणणार, तर हा याच्यातनं पैसा मिळत असतो. त्याच्यामुळे खरं म्हणजे हे कौतुक केलं पाहिजे की हे जे पैसे ते ब बारबंद मिळतात. मग आता काय लाडकी बहीण योजना झाली म्हणजे बहिणींचं कौतुक झालं, मैत्रिणींचं काय <laughs> तर या बारच्या निमित्ताने कसं लाडकी मैत्रीण योजना ब लागू होते. खूप लोक त्यांना आपलं न त्यांचं नृत्य कला बघून शंभर दोनशे पाचशे हजार काहीतरी रुपये देत असतात. तर अशा रीतीने हे इतकं चांगलं कार्य चालू असताना त्याच्या विरुद्ध काही आरडाओरडा करणं हे मला काही पसंत नाही. पण काय <laughs> ह्यांनी किती लोकांनी काही आरडाओरडा केला तरी देवाभाऊंनी आपलाच मंत्री आहे, त्यांनी आपल्या पोटात घेतलेला आहे. त्यामुळे आपल्या गोटात आणि आपल्या पोटात हे सगळ्यांना त्यांनी घेतलेलं असल्यामुळे ते सगळ्या सुस्थिर आहेत. त्यांच्याविरुद्ध काहीही ॲक्शन होणार नाही. ते यशस्वी असे मुख्यमंत्री झालेत आणि ते अधिकात अधिक यशस्वी होत जाणार. हां, पण बरं का, एक म्हणजे मला एक थोडीशी एक थोडीशी नम्र सूचना करायची वाटते बरं का. प फडणवीस साहेब, शेवटी त जसं ते भगवान शंकरांनी ते विष वगैरे प्यायला, त्याच्यामुळे त्याचे हे काहीतरी निळे झालं, <laughs> गळा निळा झाला, तर तसं तुम्ही खूप हे प प इतरांची पापं आणि इतरांना तुम्ही पोटात घेता, त्यामुळे तुमचं पोट मोठं झालं एखाद्या टरबुजासारखं. तर ते जास्त आणखीन करू नका. झालं आहे ते खूप झालं. याच्यापुढे तब्येतीची काळजी घ्या. आता याच्यापुढे जास्त इतरांची पापं आपल्या पोटात घेऊ नका, त्यांना त्यांच्या पोटातच टाकून द्या, नाही का? असो, एनिवे मंडळी, व आता उद्या <laughs> म्हणजे गटारी म्हणजे सॉरी म्हणजे ते दीप अमाव अमावस्या आहे, तर त्याच्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी हा कार्यक्रम इथंच थांबवतो. धन्यवाद.